कोकण म्हणजे अलिबाबाची गुहा आहे. इतका खजिना इथे दडलेला आहे की शोधून शोधून आपल्याला दमायला होईल, पण तरी कोकण काय आपलं पूर्ण बघून व्हायचं नाही. एखादा परिसर सगळा बघून झालाय असं वाटेपर्यंत तिथलं काहीतरी सुंदर आपल्या समोर येऊन उभं राहतं आणि ही जागा आपण आधी का नाही बघितली असा प्रश्न आपण स्वतःलाच विचारत राहतो. संगमेश्वर जवळील सप्तेश्वर मंदिराबद्दल देखील आपल्याला असंच काही वाटल्याशिवाय राहणार नाही. तर आज आपण सात प्रवाहांचा स्वामी अशी ओळख असलेल्या सप्तेश्वर मंदिराबद्दल जाणून घेणार आहोत. सप्तेश्वर मंदिर हे प्राचीन जल व्यवस्थापनाचे एक उत्तम उदाहरण समजले जाते.
नमस्कार मित्रांनो, तर आता आपण आलो सप्तेश्वर मंदिरात. सप्तेश्वर मंदिर हे संगमेश्वरच्या इथे जवळच आहे.
मुंबई गोवा महामार्गावर शास्त्री नदीवरील पूल ओलांडून आपण संगमेश्वरकडे जातो. डावीकडे रस्ता कसबा संगमेश्वरला जातो. तिकडे न वळता संगमेश्वरकडे आपल्याला जायचं आहे. जरा पुढे गेल्यावर उजवीकडे मुळे हॉस्पिटल आहे आणि त्याच्याच समोर डोंगरावर रस्ता चढलेला आपल्याला दिसतो. हीच वाट पुढे सप्तेश्वर मंदिराकडे जाते. डोंगरावर चढणारा रस्ता कच्चा असून सागाच्या जंगलातून जातो. हायवे पासून अंदाजे 3 किलोमीटरचा हा रस्ता आहे. सप्तेश्वर मंदिर अतिशय शांत आणि सुंदर ठिकाण आहे. मुख्य महामार्गापासून इतक्या जवळ एवढे शांत ठिकाण असेल असं कोणाला स्वप्नातही वाटणार नाही. आंबा, साग, शिवण, फणस अशा वृक्षांची दाटी असलेला हा परिसर आपल्या मनाला प्रसन्न करून सोडतो. सप्तेश्वर मंदिर हे पश्चिमाभिमुख आहे. ऐसपैस सभामंडप आणि मोठा गाभारा असे याचे स्वरूप आहे. गाभाऱ्याच्या दरवाजावर गणपतीची सुंदर मूर्ती आपल्याला कोरलेली दिसते. मंदिराला लागूनच वैजनाथाचे एक छोटेसे मंदिर देखील आहे. कसबा संगमेश्वरला असलेले कर्णेश्वर मंदिर हे आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे, पण आपल्यापैकी बऱ्याच लोकांना अजूनही या सप्तेश्वर मंदिराबद्दल माहिती नाही. मंदिराच्या मागे अतिशय सुंदर असे कुंड आपल्याला पाहायला मिळते. सप्तेश्वर मंदिरातील या कुंडाचे वैशिष्ट्य आज आपण जाणून घेणार आहोत. एकदा का या रमणीय परिसरात मिळणारी शांततेची अनुभूती घेतली ना की इथून आपले पाय खरोखरच निघणार नाही.
चिऱ्याच्या दगडात बांधलेले हे सुंदर बांधकाम आपली नजर खिळवून ठेवते. दोन बाजूला खोलीसारखे बांधकाम आणि मधल्या बांधकामाला 5 खिडक्या. या बांधकामात चुन्याचा वापर केलेला आपल्याला दिसून येतो. चुन्याच्या घाणीचे दगडी चाक आजही आपल्याला इकडे पाहता येते. अलकनंदा नदीचा उगम इथेच डोंगरावर होतो. त्याचे खाली येणारे पाणी इथे 7 प्रवाहात विभागून ते परत मोठ्या कुंडात सोडले जाते आणि म्हणूनच 7 प्रवाहांचा स्वामी तो sapteshwar अशी साधी सोपी व्याख्या या जागेची आहे. आपण जर या 7 खोल्यांच्या पाठीमागे जाऊन पाहिलं तर डोंगरावरून आलेला प्रवाह विशिष्ट चॅनल मधून आणला आहे. प्रत्येक खिडकीपाशी त्याला टी सेक्शन सारखे बांधकाम करून प्रवाहित केलेला आहे. जिथे तो जोडलेला आहे तिथे एक चौकोनी खड्डा केलेला आपल्याला दिसून येतो. अतिशय सुबक आणि उत्तम तंत्रज्ञान वापरून हे जल व्यवस्थापन केलेले आपल्याला दिसून येते. या 7ही विभागातून वाहणारे सगळे प्रवाह पुढच्या बाजूला एकत्र येऊन एका गोमुखातून मोठ्या कुंडात पडतात. अतिशय स्वच्छ असे हे पाणी इथून जमिनीखालून दुसऱ्या कुंडात जाते आणि ते कुंड भरले की तिथून पुढे एका ओढ्याला जाऊन मिळते आणि हाच ओढा पुढे गावात जातो.
निसर्गाच्या सानिध्यात लपलेलं हे नितांत रमणीय ठिकाण संगमेश्वराच्या डोंगरावर ऐन झाडीत दडलेलं आहे. तर मित्रांनो, कोकणात दडलेला हा खजिना प्रत्येकाने आवर्जून एकदा तरी पाहिलाच हवा. पण तुम्ही जेव्हा कधी इकडे याल तेव्हा तुमच्याकडून या जागेचं कोणतंही नुकसान होणार नाही या गोष्टीची देखील नक्कीच काळजी घ्या. धन्यवाद.